नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आता ऑफिसला चाललेला असतो, तर नंदिनी त्याला आवाज देते आणि त्याच्यासाठी टिफिन घेऊन आलेली असते. तर म्हणत असते की जीवा, हा घ्या तुमच्यासाठी डब्बा. तर आता जीवा तो डब्बा घेतो, तर नंदिनी त्याला म्हणत असते की जीवा, मला ना खरंच माफ करा, माझ्यामुळे ना तुमचं स्वप्न अपूर्णच राहिलं, माझ्यामुळे तुम्हाला ऑफिसला जायला लागलेलं आहे, असं म्हणून ती आता कान पकडते आणि जीवाची माफी मागत असते. तर आता जीवा तिला म्हणत असतो की अगं वेडी आहेस का, नवरा बायकोमध्ये कोणाचं एका स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे सगळं आपल्याला करावंच लागणार होतं ना, आणि जर आपल्या दोघांमध्ये कोणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ना मी ते तुझंच पूर्ण करेल, असं म्हणून आता तो तिच्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि म्हणत असतो की अजिबात रडायचं नाहीये, माझं स्वप्नाचं काय गं, मला ना फक्त आणि फक्त तुझंच स्वप्न पूर्ण करायचं आहे, असं म्हणून आता तो म्हणतो की चल आता जातो मी. तर आता नंदिनी त्याला म्हणत असते की असं बाहेर जाताना जातो नाही तर येतो म्हणायचं असतं. तर मग जीवा आता म्हणतो की बर बाई येतो मी, असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. नंदिनी मात्र आता खूपच रडत असते, तिला आता जीवाचं खूप वाईट वाटत असतं, कारण तिच्यामुळे आता त्याचं स्वप्न अपूर्णच राहिलेलं आहे म्हणून. चला तर हा पुढील भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.